आई, चहा ठेवला आहे, घेऊन घ्या तेवढा, आणि मी चालली आहे बाहेर.
हं? चहा घ्या.
हा, अ, गरम करायला ठेवलाच आहे, तुम्ही फक्त घेऊन घ्या.
गरम करून नाही देणार का? तू तू द्यायला पाहिजे ना का तुझी आई येणार आहे चहा द्यायला?
माझी आई कशाला येईल आता?
तू दे मला चहा गरम करून. ही अशी निघली काय तू? अशा वेशात निघालीस?
काय झालं याला? म्हणजे
काय झालं म्हणजे? ही पद्धत आहे का तुझी? जोडवे नाही पायात, गळ्यात काय नाही, हातात काय बांगड्या काहीच नाही. तुझं लग्न झालंय, अनमॅरिड नाहीयेस तू आता. हं?
तो लग्न झालंय म्हणजे ते घालणं कंपल्सरीच आहे का?
हो, प्रश्नच नाही. कारण मा मी गिरीमची आहे, मला अशी वागण्याची पद्धत आवडत नाही. आणि तू मला विचारल्या फार निघताना विचारतेस, ही मर्यादा आहे का तुझी वागण्याची पद्धत आहे का? हं?
अहो आई, यांना पण आवडत नाही ते आणि मलाही आवडत नाही ते घातलेलं.
तुमच्या ह्यांना आवडत नाही म्हणजे तो मुलगा आहे माझा, लहानाचा मोठा मी केलाय त्याला.
सो मग
फटके देईन दोघाला बी असं वागल्यानंतर. जरा विचारायची पद्धत आहे, असं निघली घालून की लग्न नाही झालेलं अजून तुझं. आता तू लग्न झालंय, विवाहित आहेस, अशा पद्धतीने राहा जरा. चार माणसांच्यात जाताना व्यवस्थितपणा साडी वगैरे घालून जायचं, हे चालणार नाही मला.
चार माणसात म्हणजे मी माझ्या मैत्रिणीकडेच चालली आहे.
तुझ्या आईने काय शिकवलं का नाही? असं असं जायचं, असं जमणार नाही मला. आत हो, चहा गरम करून दे आणि साडी घालूनच ये माझ्यासमोर. मला चालणार नाही असं.
माझ्या मैत्रिणी असलेच कपडे घालतात आणि
मैत्रिणी त्यांच्या घरी, माझ्याकडे असा नियम नाहीये. मला आवडत नाही याच्यामध्ये मैत्रिणीचा विषय काही येत नाहीये. ते त्यांच्या घरी असतील श्रीमंत, तू तुझ्या बापाच्या घरी श्रीमंत, माझ्या घरी चालणार नाही.
पण मला आवडतं ना. अहो मला आवडतं ना पण.
नाही चालणार. तुला आवडतं ते तुझ्याकडेच ठेव. काय जा आणि आता चेंज करून ये पटकन साडी आणि चहा. हे मला दिसले पाहिजे. तू एक दहा मिनिटाचा वेळ देतो तुला.
मी चहा देते तुम्हाला.
आणि चहा गरम करून साडी बदल, आधी साडी बदल मग चहा दे मला, चालेल. उशीर झाला तरी चालेल, पण पद्धत सोडून चालायचं नाही.
अहो ऑलरेडी
तुझे प्रोग्राम प्रोग्राम वगैरे सगळे अटेंड कर तू, फुल परवानगी.
मी फोर व्हीलर घेऊन जाते ना आई आपली. मी आपली फोर व्हीलर घेऊन जाते, त्यामुळे काही क्वेश्चनच येणार नाही कोणी बघण्याचा.
अगं पण मला तू चांगली दिसली पाहिजे ना, मला लोकांचं घेणं आलेलंच नाहीये.
मी चांगलीच दिसते ना, किती छान दिसते बघा बरं, किती छान दिसते मी.
मला सांग, मला काही प्रॉब्लेम आला काय बाहेरचे येतात का मदतीला? आ तू अशी जर वागली, चार लोक नावं ठेवतील मला इथे येऊन. ते सुनबाईंना असं वळण लावलं का? तुझ्या आईने तुला सांगितलं नाही का सासरी गेल्यावर कसं वागायचं ते? आणि तुझ्या नवऱ्याचं कौतुक नको सांगू मला, तो माझा मुलगा आहेस.
तो माझाही नवरा आहे.
तो नंतर नाही, आधी माझा मुलगा आहे. त्याला मी मी जन्म दिलाय, लहानाचा मोठा केलाय, त्याला जाणते मी तो कसा आहे तो.
सो मग पण आता माझा नवरा आहे ना. मग तुम्हाला काय वाटतं, तुमच्या पल्लूला त्यांनी बांधून तिकडेच बसावं?
फार पिटवलं तुला त्यांनी ग लग्न झाल्यापासून, फार वेगळं केलं माझ्यापासून. इतकं बी नाही, नाही नाही समज लग्न जरी केलं असलं तरी थोडस पद्धत सोडायची नाही.
काय संबंध? नाही नाही, काय संबंध म्हणजे?
आपली वागण्याची पद्धत कशी आहे आपल्या घरात हे, मग तुला साडीच घालावं लागेल.
मला साडी नाही आवडत. मला साडी नाही आवडत. मला साडी नाही आवडत.
आत हो, साडी घाल आणि मग जा, आणि चहा गरम करून दे मला, समजलं का?
मी नेक्स्ट टाइम घातली घातली तर चालेल का?
नाही चालणार.
मी घालते ना नेक्स्ट टाइम.
अगं तुला मी जर आता अशी पाठवली ना तर तू पुढच्या वेळी प्रयत्न करणार ना. आता पहिला पाऊल आहे, पुढच्या वेळेस शंभर टक्के म्हणणार माझ्या सासूबाईंना चालतं, बट हे मला चालणार नाही. आज जा, साडी चेंज कर आणि मग जा.
मी लग्नाच्या अगोदर यांना बोलले होते की मला असे कपडे घालायला आवडतात, मी तसेच घालणार म्हणून.
तू फक्त नवऱ्यालाच विचारलं का? त्याला आई आहे, बाप आहे, कोणी आहे की नाही घरात? का सगळं तुझ्या मनाने चालतो कारभार? सगळं आधी सासूला विचारायचं मग नवरा, समजलं का? की तुझ्या तू बापाच्या घरी श्रीमंत आहे, ते तुझ्या घरी आई वडिलांच्या, माझ्या घरी चालणार नाही. तू कसं वागायचं हे तू ठरवायचं की मला काय आवडतं, तुझ्या नवऱ्याला काय आवडतं, नवऱ्याची आवड नंतर.
म्हणजे तुमच्या सासांनी तुम्हाला तसं वागवलं म्हणजे तुम्ही पण आम्हाला तसंच वागवणार का?
प्रश्नच नाही.
प्रश्नच नाही म्हणजे?
पद्धत आहे, रीतभात आहे का या घराची परंपरा आहे, ती टिकवली पाहिजे ना. हे असलं निघायचं घालून मॉडर्न मध्ये.
परंपरा परंपरा तुमच्या घराण्याची
आपण आपण कोणाची तरी सून आहे, बायको आहे, त्याची इमेज असती.
परंपरा म्हणे. गेली की पुतणी पळून पोरासोबत, तेव्हा आणि परंपरा आणि तुमचा तेव्हा संस्कार नाही दिसले तुम्हाला
ते जाऊ दे ग, फक्त माझ्यापुरतं बोल ना तू, मला जगाचं कशाला सांगतेस?
का? ती वेगळी आहे का? जेव्हा तुमचे जेव्हा तुमचे नातेवाईक बोलतात ते वेगळे असतात का?
प्रश्नच नाही. मी माझ्या मुलांना मुलाला जन्म दिलेला आहे, त्या त्याच्या बायकोनी कसं वागायचं ते हे मी ठरवणार ना. तो उद्या म्हणेन तू म एकदम जीन्स टॉप घालून जा,
म्हणजे लग्न झालं म्हणजे मुलींचं काहीच नसतं. तुम्ही म्हणणार आम्ही तसं वागणार नाही.
तू रोजही अशीच करशील ना. तू मला सांग, तू मला विचारलं का घरातून बाहेर पडताना घरात काय कामं पडले, तसेच काय भांडे धुणं तसंच पडलंय, चहा सुद्धा गरम करून देत नाही, ही तुझी वागण्याची पद्धत आहे का असली?
हे बघा, मी स्वयंपाक करून ठेवलाय, राहिलं भांड्या.
जा चहा गरम करून द्या आधी मला, मग जा.
अहो भांडे आणि धुण्यासाठी मी बाई लावायचं सांगितलंय यांना.
ते मला सांगते तू करायचं, बाई बी आमच्याकडे चालत नाही तसलं. जा आधी चहा गरम कर, साडी चेंज कर आणि मग काय असेल ते नंतर ना
मी हे बघा, मी कधी भांडे आणि कपडे धुतले नाहीये.
तुला ऐकावं लागेल मग. चल हो जा आणि लवकर यायचं सगळं आवरून, मला जमणार नाही तसलं,
अरे मला नाही आवडत साडी घालायला,
मग घालावं लागेल तुला.
मी नाही घालणार. आई चहा.
अरे वा वा वा, आता कसं छान वाटतंय. असा रीतिरिवाज टिकवला तू, असं कसं चार लोकांच्यात गेले तर मला काय वाटणार नाही ना. एकदम छान, मस्त, असंच राहायचं. हा ओके.
हो.
मग पुढे जायचंय ना तुला?
हो, जायचं आहे ना.
जा मग,
संध्याकाळी लेट झालं तर चालेल का?
चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण तरी सुद्धा काळजीनं माघारी ये, तो याच्या आत घरात ये शक्यतो.
हो. हो,
ठीक आहे, निघ मग.
येऊ आता.
ठीक आहे.
Thank you.
येते मग मी.
हो. हा, आता कसं छान वाटतंय. अशी रीतिरिवाज जपले म्हणजे छान वाटतं माणसाला, नाही का?
हो ना, तुम्हाला पण तेच सांगणं आहे. थोडं सासूचं ऐका, म्हणजे सासू आपलं पण ऐकते.
छान, एकदम मस्त. नक्कीच.
आणि हा व्हिडिओ फक्त एंटरटेनमेंटसाठी आहे, तो तसाच तू बघावा. आणि सासूचं थोडं ऐकून थोडं आपलं म्हणजे ट्विनिंग जमते, कशी जशी आम्ही जमवली. धन्यवाद. आणि हां, आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.
Okay.